Hey future Lakhpati, welcome to Finance Funda with Pooja, जिथं फायनान्स येत आहे फुल स्वॅग मध्ये. इथे तुम्हाला मिळणार आहे स्मार्ट मॅनेजमेंट, गुंतवणुकीचे भन्नाट आयडिया आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे जाणारा सोपा रस्ता. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे शिकलेली प्रत्येक टिप तुमचं उद्याचं भविष्य उजळवू शकते. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या धमाकेदार टॉपिक पासून. शेअर मार्केट कसं काम करतं? खूप लोक म्हणतात शेअर मार्केट म्हणजे जुगार, पण खरं काय आहे हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊ. शेअर म्हणजे काय? शेअर म्हणजे एखाद्या कंपनीतील छोटासा हिस्सा. जर एखाद्या कंपनीचे एक लाख शेअर असतील आणि तुम्ही शंभर शेअर्स घेतले तर तुम्ही त्या कंपनीचे छोटेसे पार्टनर झालात. म्हणजे कंपनीने नफा कमवला तर तुम्हालाही फायदा, कंपनीला तोटा झाला तर तुमची किंमतही खाली येते. शेअर मार्केट कसं चालतं? भारतामध्ये दोन मुख्य मार्केट आहेत, बीएसई आणि एनएसई. येथे लाखो लोक रोज कंपन्यांचे शेअर्स खरेदी विक्री करतात. प्रक्रिया खूप सोपी आहे. कंपनीला पैसे उभे करायचे, ती शेअर मार्केटमध्ये शेअर्स लिस्ट करते. गुंतवणूकदार हे शेअर्स खरेदी करतात. नंतर हे शेअर्स रोज डिमांड आणि सप्लायनुसार खरेदी विक्री होत राहतात. जास्त लोक खरेदी विक्री करू लागले तर किंमत वाढते आणि विक्री वाढली तर किंमत कमी होते. त्यात तुमचा फायदा कसा होतो? शेअर मार्केटमधून तुम्हाला मुख्य दोन प्रकारे फायदा होऊ शकतो. नंबर एक, कॅपिटल गेन, स्वस्तात खरेदी करून महागात विकणं. नंबर दोन, डिव्हिडेंट. कंपनीने नफा कमवला तर तुमच्या शेअर्सवर बोनस म्हणून काही रक्कम मिळते. म्हणजे योग्य कंपनी निवडली तर तुमचे पैसे वेळेनुसार वाढत जातात. पण लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये रिस्की आहे. चुकीच्या कंपनीत पैसे लावले तर तोटाही होऊ शकतो. म्हणूनच शिकून समजून गुंतवणूक करणं महत्वाचं आहे. तर मंडळी, हे होतं शेअर मार्केट कसं काम करतं याचं सोपं एक्सप्लेनेशन. जर तुम्हाला अजून अशी सोपी आणि मस्त फायनान्स माहिती हवी असेल तर आत्ता सबस्क्राईब करा Finance Funda with Pooja आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत इन्व्हेस्ट वाईसली, अर्न.